नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बालाजी अण्णाच्या बागेमध्ये आहे. आता ही बागेला बत्तीस दिवस झाले साधारण. तर बत्तीस दि बत्तीसाव्या दिवशी जी गळ जाणवते, म्हणजे आपल्याला जी समस्या येते, आता ह्या प्लॉटला समस्या येऊ शकते सदोतीसच्या आसपास. म्हणजे ज्या बागा सप्टेंबरमधल्या त्याला थोडंसं लवकर फ्लॉरिंग येतं, कारण लवकर फुटते त्या बागा सप्टेंबर एंड म्हणजे ऑक्टोबर फर्स्टच्या जी बागा आहे त्या त्याचा फुटवा लवकर झाल्यामुळं त्याचा जन्म लवकर झाला की तो फ्लॉरिंगमध्ये लवकर ये येण्याची शक्यता जास्त असते. तरी बत्तीसाव्या दिवशी आता ही फ्लॉरिंगमध्ये आले. तर ह्या स्टेजमध्ये जी ज्यावेळेस एवढी कॅनॉपी जास्त येते त्यावेळेस जास्त समस्या येण्याची शक्यता कशामुळे असते, तर याच्यामध्ये जी नराची फुलं किंवा अर्धमादीची जी फुलं आहेत त्या फुलांची जी गळ होती आणि ती गळ होण्यामागे मागं जर शेंडा समजा असं प- स- ह्याच्यामध्ये आली या बागाने, म्हणजे फ्लॉरिंग स्टेजला आल्यानंतर जर शेंड्याची साईज अशी अशी असली म्हणजे वाकडा जर शेंडा असला तर त्याच्यामध्ये ह्या बाजूला अन्नांशपर्यंत जातो. आणि त्याचं कारण दुसरं एक असतं की फ्लॉरिंगमध्ये बाग ज्यावेळेस येते त्यावेळेस जी दडपा तयार होतो आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये जी अर्धमादी ची फुलं जी किंवा मादीची फु राहून जी नराची फुलं गळते ती किंवा जी काय अनावश्यक जास्त असते ती मग फुलवाला जी गळतो त्याच्या देठामधून जो रस बाहेर पडतो जखम झाडाची जुळण्यासाठी, तर ती जखम जुळताना जो त्याच्यातून पहिल्या दिवशी ती लिकेज असते आपलं फुल गळल्यानंतर जे पाणी येतं पहिल्या दिवशी ती पाणी लवकर वाळत नाही आणि ती जर पाणी नाही लवकर वाळत तर त्याला एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नेटिव्हसारखं स्कोअरसारखं किंवा बाविस्टीन अशी वेगवेगळी औषधं मार्केटमध्ये अवेलेबल आहे ती तिचा आपण त्या पिरियडमध्ये दोन हात स्प्रे घेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट जर त्याचा पाण्याचा जो पाणी जी घडात साचतं दांड्याभोवती तर त्याच्यावर बुरशी वाढते आणि ती बुरशी वाढली की मग देठ सडणं किंवा दांडा सडणं ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला बऱ्यापैकी जाणवते. तर त्याच्यासाठी तुम्ही पहिलं तर टॉपिंग केलं पाहिजे आणि बा द्राक्षे प्लॉटमध्ये हवा खेळती राहणं ही प्रत्येक प्रत्येक याच्यामध्ये प्लॉटमध्ये महत्त्वाचं राहतं. कारण एका ठिकाणी जरी हवा म्हणजे राहते राहिली खेळी आणि एका ठिकाणी दडपा झाला तर ज्या ठिकाणी दडपा आहे तिथली ह्युमिडिटी किंवा तिथलं जे क्लायमेट आहे ते बदल चेंज होतं. कारण ते तो जे पानावर पानाचा जो थर येतो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये रोगाचं प्रमाण किंवा पाणी नाही वाळल्यामुळे त्याच्यामध्ये बुरश्या त्या घडाच्या दांड्याच्या भोवती आल्यामुळं गळीचं प्रमाण वाढतं. तर आपल्याला यावर्षी काळजी काय घ्यावी लागेल, जे आता जे ढगाळ वातावरण आहे याच्यामध्ये त्याचं जी मणी गळल्यानंतर जे लिकेजचं पाणी आहे ती वाळण्याचा कालावधी लवकर झाला पाहिजे. तो जर वेळ जास्त जात असला त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सावली आणि ढगाळ वातावरण. आणि आता जी सध्या जी फ्लॉरिंग स्टेज आहे त्या त्याच्यामध्ये तुम्ही ह्या ही गोष्टी जर करत गेला म्हणजे याच्यामध्ये काय वांज फुटे असलेल्या ती काढणं महत्त्वाचं आहे, शेंडा मारणं महत्त्वाचं आहे किंवा बागेत बागेत प्रमाणापेक्षा जास्त ओल नसावी. म्हणजे आपल्याला वापसा कंडिशन पण ह्या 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 वेळेस फार महत्त्वाची राहते. पाण्याचा ट्रेस आला तरी पण झाड फुलं सोडून देतं आणि कमी जास्त पाणी झालं तरी वापसा कंडिशनमध्ये आपण पन्नास टक्के हवा आणि पन्नास टक्के पाणी जी वापसा कंडिशन म्हणतो त्याच्यामध्ये जरी बदल इकडं तिकडं झाला तरी सुद्धा गळ होण्याची शक्यता जास्त राहते. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि ह्या स्टेजच्या अगोदर कॅपफॉलमध्ये ज्यावेळेस बाग येते, आपण फ्लॉरिंगच्या आधीची दोन दिवस कॅपफॉलची स्टेज म्हणतो, कुठंतरी फ्लॉरिंगचा गड दिसल्यानंतर त्या स्टेजमध्ये तुम्ही गर्दी आहे का प्लॉटमध्ये चेक करा फिरून, आणि असली तर निश्चितच त्याच्यामध्ये काय वांज कुठे राहिले असतील किंवा छोटं मोठं घड काढून पहिली मोकळी बाग करणं किंवा हवा खेळती राहणं ही फार महत्त्वाचं राहील. आणि या वर्षीचा सीझन हा अत्यंत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा राहील की आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी तरी, कारण महाराष्ट्रामधली परिस्थिती प्रचंड द्राक्षाची वाईट झाली. सोलापूरमध्ये थोडंसं त्यातल्या त्यात तरी कोरडं वातावरण सध्या जाणवतंय, थोडंसं ढगाळ जरी असलं तरी कुठं पाऊस पडतंय कुठं नाही पडत. त्याच्यामुळे यावर्षी जेवढी जास्त द्राक्षाची काळजी घेता येईल, सातत्यानं रोज लक्ष ठेवा आणि ह्या गोष्टीची बारकाईनं काळजी घेऊन कामकाज करा. या वर्षीचं यावर्षी दर बेदाण्यासाठी निश्चित अतिशय चांगलं राहतं.
म्हणजे कॅनोपी मॅनेजमेंटवर काम करावं लागतंय मला जास्त आता.
कॅनॉपी मॅनेजमेंट आणि ढगाळ जे वातावरण आहे त्याच्यासाठी त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
शेत हां, सगळ्यात जास्त. हां.
कारण कॅनॉपी जर तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त वाढली तर निश्चितच गळ ही तुम्ही काय जरी केलं तर थांबणार नाही. ही मॅनेजमेंट ही फार महत्त्वाचा विषय आहे. कॅनॉपीकडे लक्ष द्या, जास्त पण.